करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मालवण शहरातील वाढत्या पर्यटनामुळे वारंवार वाहतूक कोंडी होते, त्यामुळे नागरिकांनीच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुढे यावं असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलंय. मालवण नगर परिषद येथील कार्यक्रमात ते बोलत होते.
होईल आणि लोकांपर्यंत चांगली भावना जाईल तेव्हा आपल्या तिथे काही फार त्रास होत नाही आपल्याला आणि पर्यटक संख्या जी आहे ती अजून वाढू शकते आपल्याला आणि पुढचं उत्पन्न अजून वाढू शकतं. तर असा जर काही विचार करता आला तर मला वाटतं थोडासा नागरिकांनी विचार करावा की कुठले रस्ते आपल्याला वन वे करता येतील किंवा रिंगरोडचा व्यवस्था करता येईल का, कारण आपल्याकडे रस्ता रुंदीकरण करणं फार डिफिकल्ट आहे, ते आपल्याला शक्य होणार नाही. आता ही मोठी गाडी जायचं म्हणून तरी आपल्याला अडचण होऊन जाईल काही ठिकाणी. पण मग असं काही कुठं आपल्याला काही विनंत्या करून लोकांच्या त्याच्यामध्ये चर्चा करून लोकांच्या काही रस्त्यावर वाढ रुंदीकरण करता आला, काही गडके थोडे मागे घेतले, फुटांचे मागे आपलं काम भागतं किंवा मग मगाशी वन वे जर केले तर असा जर काय प्रयत्न करता आला तर नगरपालिकेने तो प्रयत्न करावा, नागरिकांनी प्रयत्न तसं करायला करायची अपेक्षा आहे मला. या निमित्ताने मला इथं बोलवलं, मला कोणी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.